पुणे शहरातील विविध भागात दरवाजा उघडा असणाऱ्या घरांमध्ये शिरून मोबाईल आणि लॅपटॉप चोरीच्या घटना वाढत आहेत. हडपसर परिसरात देखील एका पीजीमध्ये राहणाऱ्या तरुणांच्या खोलीमधून चोराने मोबाईल आणि लॅपटॉप चोरून नेले आहेत. बुधवारी 19 जूनला मध्यरात्री हडपसरमधल्या न्यू नवज्योती पीजीमध्ये ही घटना घडली. याप्रकरणी नमन साहू यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, फिर्यादी नमन साहू आणि त्यांचे मित्र हे न्यू नवज्योती पीजीमध्ये राहतात. सकाळी उठल्यानंतर पाहिले असता खोलीचा दरवाजा उघडा दिसला. तपासणी केल्यावर फिर्यादी आणि त्यांच्या मित्रांचे मोबाईल आणि लॅपटॉप चोरीला गेल्याचे आढळून आले. चोरी झाल्याचे समजल्यानंतर फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. चोरट्यांनी 3 लॅपटॉप आणि 4 मोबाईल चोरून नेले आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत.